त्याचे कल्याणचे लोक आहेत, त्याच्यामध्ये दोन लेडीज, एक बच्चू आणि दोन जेंट्स आहेत आणि एकदम अत्यंत सिरियस आहे. त्यांचे तोंड वगैरे एकदम हे झालं आहे, सिरियस म्हणजे. आणि ते आम्ही लगेच त्यांना इथं SMBTला हॉस्पिटलला फोन करून त्यांनी लगेच त्वरित कुठला विलंब न लावता दोन ॲम्ब्युलन्स पाठवल्या, त्यात आम्ही ते पाठवले. परंतु तिथे हे सगळं याच्यामध्ये हे सगळं खाली पडलेलं होतं, तुटलं होतं. तर मग ते तिथं कुठे कुणी उचलू नये, हे करू नये म्हणून मी स्वतः जबाबदारीने मी ते बॅग माझ्याकडे घेतली आणि आता इथे येऊन आम्ही इथं माननीय कुरे साहेब आणि त्यांचे अधिकारी त्यांच्या सुपूर्द करतोय. आणि अजून एक विषय सांगायचा होता मला, ते विषय समजला इथं की यांच्या इथं पण कॅम्प असतो. ज्यावेळेस त्यांना अपघातस्थळी वगैरे सिक्युरिटी गार्डला बोलवतो त्यावेळेस ते बॉडी उचलताना किंवा हे करताना आणि त्यांच्याकडून मला समजलं की आता ते ते व्हिडिओ पण त्या नातेवाईकांना वगैरे त्यांना ते सपोर्ट करतात आणि जशा त्या वस्तू येतात तशा त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. पण मला तीच भीती होती की कुणी आता तिथं उचलत आहे वगैरे, कारण ते त्यांच्यापैकी एकही जण कॉन्शियसमध्ये नव्हता, एकही शुद्धीवर नाही, सगळे सिरियस आहे. म्हणजे वाचतील की नाही इथून सुरुवात आहे. एवढे भयानक मोठा अपघात येतो. सगळ्यांनी आम्ही जबरदस्ती त्यांना तिथून त्या याच्यातून काढलं, अडकलेले होते आणि यांना बोलवून ते उपचारासाठी पाठवले. आपण त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करताय, आता सगळी टीम करतेच आहे, परंतु हे त्यांचं जे त्याच्यामध्ये आहे ते सगळं त्यांच्यापर्यंत व्यवस्थित गेलं पाहिजे. बा एक कानातले आहे सोन्याचे आणि हे एक हे याचाच एक भाग आहे, हा हे एक आहे गोल्ड आहे त्यांचं. तर हे मी इथं आता त्यांच्याकडे जमा करतो. कॉस्मेटिक आहे बाकीचं, हां, आणि दोन मोबाईल आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. हॅलो, हां दादा, कोण बोलताय? हां, हो हो, रिक्षा आहे, समोर एक ट्रक होता, त्यांचा अपघात झाला, तर आम्ही त्यांना सगळ्यांनी त्या रिक्षातून काढून, पण अत्यंत सिरियस आहे, दोन लेडीज, दोन जेंट्स, एक लहान बालक आहे, मुलगी लहान वाटतं, हां, तर सिरियस आहे, सगळे सगळे सिरियस आहे, सगळे सिरियस. हो, भयंकर मार लागलेला आहे. परंतु मग आता मी त्यांची जी गळ्यातलं होतं ना सोन्याचं, ते खाली पडलं होतं, तर ते मी उचललं. मी Vinod Nathe, Bhumiputra foundation, ठीक आहे, हां, तर मी ते जमा केली, ती बॅग घेतली आणि आता इथे SMBT हॉस्पिटलचे जे प्रमुख आहेत कुरे सर आणि इथले सिक्युरिटी इन्चार्ज, काय नाव सर? पावसे म्हणून, त्यांच्याकडे जमा करतोय मी इथं. तर नंतर ते हे झालं की हे दोन मोबाईल आणि सोन्याचं मंगळसूत्र आहे. हा, ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंटची काळजी नका करू. फक्त हे जे होतं ना, हे पडलं ना तिथे कोणी उचललं असतं, म्हणून आता ते जबाबदारीने मी इथं येऊन ते त्यांना जमा करतोय. ते येऊन नाही, तुम्ही इथून घेऊन जा मग. हा दादा, तुमचं काय नाव?
मी सांगले बोलतोय, देवराम सांगले म्हणून.
कोण आहे त्यांचे?
त्यांचे म्हणजे आता ते आमच्याकडे मामाच्या मुलाचं नाते लग्न आहे माझ्या.
बरं बरं बरं
त्याच्या मुलाच्या मामाचा मुलगा आहे तो.
बरं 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 ऐका ना, तर मी इथं आता हे सोनं वगैरे सगळं जमा करतोय. हां, तर तुम्ही इथं, माझं नाव Vinod Nathe, माझा नंबर आहे 9890979097.
नंबर तुमचा नंबर आहे का?
नाही नाही, हा नाही, हा हा यांचाच नंबर आहे ना, तुम्ही फोन केले ना, तुमचे त्यांचेच नंबर आहे. हा, हे त्यांचेच नंबर आहे.
मला नाही, एक तुमच्या नंबरवरून या नंबरवर रिंग नाही.
नाही नाही, माझा नंबर लक्षात ठेवा ना, 9890979097. काही अडचण आली मला फोन करा. हां.
बरं बरं, ते एक मिनिट, एक मिनिट.
घ्या, लिहून घ्या.
मामा मोबाईल मोबाईल नंबर घे बरं. बरं, 98
90979097.